अरे लहानपणी मित्राला बोललेलं तिचं आठवलं.
माणसागत वागशील का? नमस्कार. या जातीचे तीच औलाद आहे.
चुकलाय. लहानपणी कुणाच्या पायात कुठं पडायचं जागा चुकली तिने.
हा
तू कशाच्या पाया पडतो?
गणपतीच्या
जायचं आहे देवाला, जायचं आहे अजून.
जायचं.
पाहिलं का तुम्ही समोर ही मुळा नाही मोठा नदी वाहत आहे
हाय हाय
अरे अरे
आणि या नदीचं पाणी इतकं गोड आहे तर काही पाणी जर प्यालं तर माणसाला खोकला किंवा सर्दी होत नाही.
हाय. अरे हे माणसाचं मूत्र इतकं स्वच्छ आहे का? नो इतकं लगा पाणी का काचकच पाणी.
अरे लागा पिव्या की चला पाणी लागा प्या की यायला.
आवरा लवकर.
ए, पाणी पिऊया.
ए मरची ए, ए.
शेवाळावरून पायी घसरत पडशील. लांबच्या लांब पिके.
हा. हा. पहिला भिषक काय ढेकर येऊस तर पाणी प्याला
बिसलरीपेक्षा गोड पाणी, लय पाणी गोड, स्वच्छ पाणी.
काय सांगतोय? तर एवढं गोड लागण्याचं कारण
काय वर पोरं ढुंगा नोते ती
वर वर होत्यात म्हणून खाली पाणी गोड लागलं.
नालाय का काय त्या फ्रीज मधनं पाणी येतं मुंबईला.
चला आता मुंबईला जायचंय लगेच मुंबईला नाही, तुम्हाला फिरवूनच आणणार आहे.
अरे पण आता रे मुंबईला जायचं कशानं?
अरे नाही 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 हे आता घोडं इथं बांधायचं, तिथं त्याला वैरण कुठली घालायची?
नाही मुंबई
काय बहादरा, पाच पाच लाखाची घोडी आणलेली का मी इथं ठेवून जायला कशाला आम्हाला घेऊन आला?
नाही बाबा, घोडा आमचा जीव आहे,
ए गोडा संघ नेऊया.
अरे ते न्यायचं कसं घोडं?
घोडा आमचा जीव. आणि घोडं आतापर्यंत घोड्यानं आपल्याला इथं आणलं पुण्यापर्यंत, आणि आता इथं घोडं सोडून जायचं नाही भाऊ, नाही जमणार.
हा हो. अरे मग अरे मग काय करायचं, न्यायचं त्याला कसं?
घोडं कशाने न्यायचं?
हा
घोडं न्यायचं पण इंजनाला बांधायचं.
लगामाचं नुसता येईल, घोडं राहील का जिथं?
आलाय का कशाला जायचं रेल्वे ना?
अरे मग टाइम झाले, रेल्वेने जाव्या.
अरे बारा वाजता गाडी आहे का आता?
मग
चला चला ए, चला तिकीट काढ, चला चला तिकीट काढूया, तिकीट काढूया.
तिकीट काढा की, तिकीट काढलाय का कुणी? का गाडीत बसताय तसंच?
ए सामा, स्टेशन मास्तर कुठे आहे? लेडीज आहे, लेडीज आहे, स्टेशन मास्तर लेडीज आहे.
लेडीज आहे बर
दोन लेडीज आहे त्या. तिकीट घे तुम्ही.
चला.
एक लाखाची एकीला विचार, एकीला विचार. नालायक माणसा. ए मास्तर दोन दिसतात, दुईकडे काढू दे का?
अरे फिरायला जायचं आहे, दुईकडे काढून भेंडायचे गेले का?
अरे तिकीट, अरे ह्या खिडकीला, ह्या खिडकीला वेगळं, त्या खिडकीला वेगळं.
जायचं नालायक तुझ्या. मग खिडकी डोकून बघ की, खिडकीत बघ की कोण का कोण कोण आहे ती.
हा काय जातो जातो. नमस्कार. दोन फुलून एक अर्ध.
काय मागितलं? दोन फुलं काय धोत्र्याचे?
अरे तुमच्या दोघाची दोघं फुल बालमाता अर्ध्या तिकीटवर आहे का ना?
हा होय का? होय होय होय.
काय माझं लबाड आहे?
मग दोन फुलाने एक अर्ध.
एक अर्ध आणि मी आणि तिसरं विचार, एक अपंग लांड पाहिजे.
तुमच्या बाळ असं तिकीट काढलं होतं का रे?
अरे ह्यो एन एच फोर नाही का? अपंग आहे त्याला ते. हा हा एन एच फोर नाही.
आपण काय होय
मी अपंग आहे, माझं काय मोडलंय म्हणून बघतोयस तू? ए तुझ्या आईची चांदी आवला तुझ्या.
आलाय का अलीकडे शासनानं सुविधा दिल्या त्या.
आपण एक लांड एक अपंग म्हणतोय, काय सांगायचं मला काय लाज आहे?
अपंगाला एन एच फोर आहे, त्याला पासष्ट वर्षाच्या पुढे अर्ध तिकीट आहे आणि आपण बसतोय फुल तिकीट मध्ये.
हा. आणि मग असं काय
ते मी विचारायला गेलो, काय अडचण आहे? आली आली काय तिकडे आली?
अरे गाडी आली, मेला गाडी सुटली बारा वाजता गेली पुण्याला, मेला गाडी सुटली बारा वाजता गेली मुंबईला, सुटली बारा वाजता गेली मुंबईला, मेला गाडी सुटली बारा वाजता गेली मुंबईला. आलो मुंबईमध्ये आलो.
आलो मुंबई, मुंबईत आलो.
वेळ आहे का बघ. मग काही या बिल्डिंग पाहिल्यास का? अरे एक एक बिल्डिंग पस्तीस मजले बाऱ्या.
काय घरावर घरावर
अरे ते शेवटचा मजला जर माणसाला पाया झालं तर डोकीला फेटा किंवा टोपी राहत नाही.
होय होय काय तुझ्यावर काय चूक नाही. लय दिवस बोंबलत बसले हा घरात बी येड्यावानी करते ते. माझे तलब मागवायला लागला रे. काय ते इमारत लावते का माझे तलब?
फार वरचा मजला बघायला बघ कसं होतंय बघ ते असं.
तरी म्हणलं मला मंगळवारी फाटा तशी का म्हणत होते. यांना एवढं घेऊन जावं म्हणजे
बरोबर आहे त्याच्या घरावर घर उडायला लागले तिला काही इकडे.
खाल खाल्ल्यानं वाप केलं.
अरे आपल्या गावाकडे अशी लांबडी घर आहे का का?
त्याला मुंबई फिरून बघायचं आहे, पण वाजले किती लागा
ए, बारा वाजले, जेवणाचा टाइम झालाय.
चहा पाण्याचे.
जेवणाची कुठं सोय? चहा नाश्ता मिळतोय का बघा.
अरे हो हो
ए एक काम कर बरं इकडे यांच्या नादानं आपण उपाशी मरेल. कुठं कुठं काय तर उपटही मिळते का बघ नाश्त्याला.
उपट. अरे उपीट म्हण की जाऊन हे पण पण
हा कमी मिळते का बघ.
बघा लवकर चौकशी करा, मी पैसे मी देणार आहे.
इकडे. अरे विषय तो झाला, हे साखरचं पेशंट आहे, याला जेवण लागते, हे नाश्ता करायचा आहे पटकन.
जगात प्रसिद्ध करणार साखरच्या आईने जीवली माझे.
रोज तुला दहाला आण लागते मला माहित आहे.
आणि मी काय म्हणतोय मी ऐकून घे की मी घरात चमच्याशिवाय खात नाही.
नाश्ता करायचा आहे. आता हा येडाला आणलायच का?
मी चमचा आणलाय खिशातनं.
जरी नाही आणला तरी मी तुझ्या तोंडात घालतो ते नाश्ता.
काय
हा नाश्ता तोंड चालतो की आम्ही डब्याला.
चारतो की आम्ही, का काळजी?
आणि मग तोंडात काय घालतो? नाश्ता घाल की तोंडात माझ्या.
चल बघू नाश्ता मिळते काय.
चमच्याला मी खाणार?
आयला गोरख,
काय
पाच जणाला नाश्ता पुरल का रे? हॉटेल बारीक दिसते.
आयला डबा बारकाच आहे रे. बरं हो का, असू दे.
हा हॉटेल बार काय
होय की काय करूया, लय कोण भुकेले त्यांना नाश्ता करू दे, आपण पुढल्या पुढं का जाऊन करायचं होईना.
ह्याची तर सोय करूया.
होय त्याला ते तू म्हणलाय
चमचा घेऊन आला. बाय नमस्कार. चमचा बुडवून खा की नाश्ता.
काय खा की.
माझी भूक गेली.
आलं का आणि बघून असं लहान टाकून.
हा कसला म्हणतोय?
अरे येड्या जरा हळद जास्त पडले खा की का तू.
हळद जास्त पडली. हा मला नको, माझी भूक गेली.
अरे पण नाश्ता म्हटल्यावर बाईनं तोंड का फिरवलं?
अरे नाश्ता नसणार आहे तू, असं कर जेवण आहे का विचार, घास भर का पुढे लागू आपण.
चालतंय चालतंय बोलतो.
हा जेवण आहे का विचार?
बाय नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या आमची ओळख नाही, पहिल्यांदाच बोलण्याचा संपर्क साधतोय तुमच्याशी.
ओळख नाहीच ना? बरोबर आहे. अहो ह्या मी कधी तुम्हाला बघितले नाही, कधी असं म्हणजे आपलं भाषण झालं नाही, तरी सुद्धा तुम्ही नमस्कार घातला, मी सुद्धा नमस्कार घातला.
हो अहो
काय काम आहे तुमचं?
लय लांबून येऊन इथं थांबलोय,
लांबून आहे.
लांबून आलायस का कमरेला तेडा दिलाय?
लांबून येऊन इथं थांबलोय.
लांब होऊन आलोय म्हण.
हा लांब होऊन आलोय बाय. चौघ पाच जण आहे, तुमच्या आमची ओळख नाही.
बर, ओळख नाही.
अरे एक पाच सहा जण आलोय बरं का.
तुझ्या अरे मुद्दाच बोला, तुला सांगितलं का?
पाच सहा जण कशाला आलाय?
पाच सहा पाच सहा जण आलो, पाच सहा जण कशाला उपसायला रे?
पाच सहा जण कशाला आलाय?
अरे मी बोलणार आहे बोलणार आहे.
अरे मुद्द्याच बोल की पाहिजे ते.
पाच सहा जण का आलोय?
का आला?
काय जेवणा खावण्याचा मेळ लागेल का?
नालाय कुठला? लालोडे हरामखोरा.
जायचा गाड्या तुझ्या बोलायचं म्हणजे
काय झालं
घरात कोण आहे बहिणा का ना तुझ्या?
नाही.
काय झालं
तो काय म्हणला बोला?
जेवणा खाण्याचा
अरे मम्मीच्या बाय द्या
हा?
काय अवघड आहे.
अहो मला सांगा.
काय बोलाय?
बाया माणसाला कसं बोलायचं?
आता बायला जाऊन बेशक बोललोय.
काय म्हणताय? तो मगाच उष्ण फेडलंच बाळा.
अरे लगा भांडणं सोडावं कोणी यावं का नगर
हा काय अक्कल आहे का?
यायचं नालायक. काय बोलू नको का बस.
काय झालं त्याला? काय अक्कल आहे का? काय मी म्हणतोय बाया माणसाला काय बोलाव?
नालायक आहे, भांडणं सोडवायला माणसाला तरम जिरवा लागलाय तुझ्याकडे.
हा काय काय होय नका नका.
आता झाल्या झाले प्रभाकर मामा, गाव सोडून लांब आलोय आता, हे जी वाच्यता करू नका. आणि दुसरी गोष्ट आता उलटू नका.
काय हे सांगाय आलाय तोय?
उलट कोणाला बोलू नका, उलट कोणाला बोलू नका,
हा मुठीत नाक मावत नाही.
उलट कोणाला बोलू नका.
खरा गाडवानू.
बायला सरळ म्हणतोय मी.
नमस्कार बाई.
नमस्कार.
ही नालायक माणसं आहेत, यांच्याकडे लक्ष देऊ नका.
का हो? न असल्या माणसासकट तुम्ही आला.
काय करायचं, विलाज नाही, विलाज नाही म्हणून यावं लागलं.
अहो ही नालायक. अहो तुम्हाला नका नका येऊ यांच्या संग तुम्ही नका येऊ.
आमच्याशिवाय का
कशाला नका, विलाज नाही. चार दिवस झालो उपाशी आहे.
त्या सोपा.
आणलाय म्हणून आलो इथे. नालायक माणसं आहेत बाई,
तुम्ही काय मागून आणून देताय त्यासनी?
अहो सगळी एकत्र राहतोय आम्ही.
हे नालायक माणसं आहेत, यांना मी टाळाटाळ करतोय पण ही काय माझ्या मागणं हलत नाही ती.
हा हो, नाही पण नादाला लागू नका.
आता मगाशी घासभर म्हणलं खाऊन गोळी खावावी बीपीची, तर उगाच अशी कुत्र्यावानी बघा नाही चौकंड तोंडाकडे घास गिळलं ना.
हा, जेवताना सुद्धा कुत्र्यावाने बघते
होय प्रभाकर.
ही, कुत्र्यावाने बघते ती,
होय होय
काय म्हणला काय म्हणला?
कुत्र्यावाने बघता.
होय होय होय.
होय होय.
अगं बाई,
प्रभाकर जेवायला लागला का आम्ही चौघ जण असं पायवर करून कुत्र्यावानी बघतो.
कुत्र्यावाने त्याला काय कारण आहे?
त्याला कारण आहे हो. सगळ्या गावात मागून आणून खाते, कुणी काय वाटलं.
आता काय झालं? काय खोटं बोलला? खरं सांगायचं आपल्याला सकाळी जरा इटल्याला भात वाढला होता का?
हा यायचा शाळा.
असल्या बोलण्यानं गुरुवाची शीट फराळवारी जायची.
बाई मला एक सांगा, भरस्त्यावरती डोक्यावरचा पदार्थ खांद्यावरती ठेवून उभ्या आहात तुम्ही करताय काय?
बोला. म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
नाही ना.
आणि मग सोडतोय मी.
हा
तो कसा बोलतोय बघा बरं, तो सारखा कसा बोलतोय बघ.
आता काय
अहो बरोबर आहे की त्याचं.
हा? नाक मग सोडतोय म्हणजे
काय चुकलंय काय चुकलंय मग काय चुकलंय?
अहो त्याचं बरोबर आहे, त्याला मारायला काय झालं?
काय बरोबर आहे?
अहो म्हणजे काय बोलणार?
हा, दात खाऊन म्हणतोय.
मग सोडतोय का म्हणजे तुमची ओळख पाळख करून घेणार, तुम्ही काय करतायचा, तुमचा व्यवसाय काय आहे, डोक्यावरचा पदर खांद्यावर टाकून तुम्ही रस्त्यात उभा यायचा,
हा
हा हा हा,
ही चौकशी करणार असं त्याला म्हणायचं आहे.
तसं नाही म्हणायचं.
मग ताई एवढं गाडी खर्चाला पैसे घालून ताई म्हणाले,
अहो ताई, तुम्हाला आम्ही ओळखलं नाही. काय म्हणत नसताय तुम्ही?
ताई ह्यो शब्दच आमच्या डायरीत नाही.
नाही, चांगली गोष्ट आहे.
हे आणि म्हणाय का तर हा सांगा की.
म्हणजे आम्ही कोण सांगू तुम्हाला? आमचा धंदा नाच
अरे मग कलाकार माणसं आहे.
अरे लगा मी मगापासून विचार करतो, बघटल्या बघटल्या विचार केला मी, शंभर टक्के बाई धंदेवारीच असली पाहिजे.
काय रे
धंदेवाले.
नाही नाही नाच गाण्यात नाच गाण्यात नाच गाण्यात. ए, प्रभाकर मामा पोलीस स्टेशन जाऊ, पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला जाऊन या बाहेर कंप्लेंटच द्या.
हो थांबा थांबा. हा का जाऊ काय करू?
मुलगा वयात नसताना बाय बलात्कार करायला लागला मला.
कोण मार काय काय
आता मुलगा वयात नाही, पाणी मागू देत नाही आणि मुलं आहे जुई लगा.
मुलं आहेस का?
तुझ्या कारा पारानं त्या बाईला आगपैन झाली आणि वयात नाही म्हणतो तुम्ही, सारखी खाजी होती.
बरं भावना, तुम्ही कोण आणि कशासाठी आला?
हा त्यासाठीच.
ह्याला ताकी द्या बरं का. डोळ्यात चटणी भरीन, चटणी भरीन डोळ्यात.
अहो तुम्ही काय म्हणला? तुम्ही तुम्ही म्हणला काय?
सरळ बोलायचं, वर मान करून बोलायचं.
नाच गायन धंदा म्हणला का नाही?
हो हो, आणि हेच की म्हणजे
हा मग त्यासाठी अहो ह्यासाठी चालतो. तुम्ही नाच गायन करता ना, नाच गायन करता ना,
हे आम्हाला हे नाच गायलाच ऐकायचं होतं.
हा, मग सरळ बोला ना.
त्याच्यासाठी चालतो आम्ही.
कशासाठी?
तेच की नाच गायन करता ना, त्याच्यासाठी आलतो.
हा हा हा,
देवाची करमणूक करायची होती
अहो
असं असं.
आमच्या.
तुम्ही एकटंच आहे
अहो एकटी कशी
मग
मग
आहेत ना अजून
कोण आहे?
कोण मुली आहेत काय?
माझ्या बहिणी आहेत ना.
मग मुलीशनी भरवून घ्या ना.
हो भाई त्याला बोलता येत नाही, बोलता येत.
अहो त्याला कशाला आणलाय सगळं?
आ?
बरवून जर्शी देवी रे.
बोलवून घ्या, बोलवून घ्या,
लगा कसं बोलावं याची बी अक्कल नाही लगा.
नालाय कुठला?
पोलीसने बोलवून घ्या.
आ?
बरवून घ्या. काय लगा कलाकार माणसं आहे ती लगा ते.
अरे गाढवानो, तुम्हाला अक्कल आहे का?
आ?
कलाकार माणसाची कदर करायची का?
मुली आहेत का तुमच्या मग बहिणी?
आहेत हो आहेत ना.
चांगली गोष्ट आहे. त्यांना सांगा मेहुणा आल्यात म्हणावं.
अ?
मला मला आहे का आहे का आहे का?
ए, ए, दाजीचं तोंड आहे बाई.
हा
हा
काय लय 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 इथं आहे काय ह्याच्यापेक्षा
मेहुणा म्हणजे कोण वाटलं तुम्हाला? मेहुणा म्हणजे अर्थ कळाला का?
हा बाई, काय त्याचं ऐकू नका.
ए दाजे दाजे उपास माझी.
भाजी म्हणजे आवला ते
कलाकार माणूस आहे
आमच्या गावचं ह्यांना ओळखलं का तुम्ही?
हा, कलाकार माणूस, शेठ माणूस आहे म्हणा, काहीतरी श्रीमंत.
हा आता मला कळत नाही एवढं सांगाय बघ एवढं काय. ए तू सांगल्याला सांगू तसं. बाई तुम्हाला काय माहित आहे का हो?
नाही ना.
अरे कसं सांगायचं त्याला?
अहो सांगा की.
ते आमचा प्रभाकर मामा आहे का नाही, प्रभाकर शिंदेवाडीकर, त्याला सेट आणले ते.
हा हा
आईला नालायक असलं सांगाय गेलाय. त्याला शेत आले मग त्यांना सांग, त्यांच्या घरात त्याच्या भावाला आणि मुलाला कमी आहे ती.
तुमचं काय म्हणणं आहे काय? हा इकडे या. तुम्ही एवढा आमच्या घराला जे खाणे कुमारी करा, तुमचा काय म्हणजे विचार विचार काय आहे तुमचा?
विचार आहे उघड उघड सांगायचं नाही. दोन गडी शिल्लक आणत्या
मला मध्ये घेऊ नका, माझी बहीण आहे ते, मला तसं बोलता येत नाही. नाही तर मी तुला गप्प उभा राहतो असा.
अरे मी गप्प उभं राहून नव्ह मा अरे तुझा झालं पण माझा हात थरथर कापते ती कापलं बिपलं कुठं?
बहिणीला बोलायचं कसं म्हणणं गप्प आहे आपला. तसंच तसंच नाच करून माझी गाड घे.
लगा ही त्याला सांगता आलं नाही हो. सेठ आहे, पैसेवाला माणूस आहे.
बरोबर. पण हे काय करतात?
पैसे पैसे
शिवाय काय करतात?
काय करतात काय हे?
काय करतोय
काय करता?
अरे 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 अरे
हा?
हा
अखंड महाराष्ट्र ओळखतोय.
तुम्हाला पाहिल्यापासून मला कसं झालंय?
आता काय करायचं?
हा
मला बघितलं ना.
होय.
काय झाले?
सुंदरी गा भूल पडली ग बाबा, भूल पडली ग बदना, सुंदरी गा भूल पडली ग बदना.
सुंदरी ग फुलं पडली ग मनाला, सुंदरी ग फुलं पडली ग मनाला,
सुंदरी
फुलं पडली
पडली ग
कुणाची ग कुणाकडे नाजूक नकला, कुणाची ग कुणाकडे नाजूक नकला, सुंदरी ग फुलं पडली.
मनाला सुंदरी ग फुलं पडली ग मनाला, सुंदरी ग फुलं पडली ग मनाला,
या बाईला पाहिल्यापासून असं मन कसं बेचैन झालं का?
चल घरला जाऊया. तुझ्या शब्दात मला कळलं. त्यांना म्हणणार सुंदरी ग बोल पडली म्हणतो मग काय करायचं?
काय तर मग काय करणार मी?
बोल पडली मग काय अवघड आहे.
अवघड नाही तर काय आहे की असं दिवस मी किती जीवन जगणार, किती दिवस?
बोल
आणि आणि घरला काम तर काय करायचं?
मग तिला बघून येडा झालाय काय? काय काय झालं?
बायकोच्या क्रम होऊन फिरते का दुसऱ्या
बरोबर आहे. अरे तसं बरोबर आहे की आरती चक्रम जरी असली तर ही काय बाकीचे माणसं त्याला चांगली दिसते ती सुख दुःख सांगाय पाहिजे.
तिथं जाऊन ते धडका गेला, दारला धडके गेले.
आता यांना काय बोलू, काय काय बोला, काय
ते त्याचे म्हण आहे, दुःख सांगावे मनाला आणि सुख सांगावे जनाला.
खरंय खरंय
आता माझं कसं झालंय, दुःख सांगावे जनाला आणि सुख सांगावे मनाला, अशी परिस्थिती आहे.
कसं बर बर बर
मित्रांनो, माझ्यासाठी काहीतरी प्रयत्न करा.
आता काय प्रयत्न
तसं जर तुला वाटत असलं तर वाईट वाटून घेऊ नको, त्याच्यावर काहीतरी मी मार्ग काढतो.
हा, मग अशी तुमच्यासारखी माणसं असल्यानंतर माझ्या डोक्यात काहीतरी प्रकाश पडेल ना.
आता ही जर वाद्या आल्या आल्या का बोलला नाहीस?
का
काय?
अरे पाच सहा लेडीज गावात आहे तर पाटणा काहीतरी विचारलं असतं मी.
तसं नाही रे बाबा, हिथं ते हिथं तुझं मन बसले ना, पण हिथं अवघड आहे.
हा, काय झालं?
त्या बाईचं जर लग्न झालं असलं तर अवघड गोष्टी नाहीत का? कसं आम्ही बोलणार?
अरे तेही बरोबर आहे,
आणि मग
आणि खरंच मला नवरा आहे,
पण काय तर
काय काय
नवरा आहे मला.
हा मग काय तर तुम्ही मित्र आहे कशासाठी?
अहो पण ही चूक, अहो हे बोलतेत कसं सांगा बरं?
तो बोलतोय चुकीचं. म्या खरं आहे तुम्ही बोललेले, मी शंका त्याला बोललोय, पण माझा असा विषय आहे, एखादा जर माणूस एखाद्यासाठी चांगलं करून सकाळी केलं जर त्यातनं चांगलं होत असेल
आपण माझ्या परपंचाचं वाटोळ आहे ना नवरा. काय काय
काय तर चांगला
काय मार्ग?
अहो मी काय केलं पाहिजे?
आता तुम्हाला नवरा आहे ना,
नवरा आहे ना,
त्यात मी मी एक मार्ग सांगतो, तुम्ही ध्यानी धरला तर बरा आहे.
सांगा ना मग.
असल्या काही गोष्टी नवऱ्याला सांगून करायच्या इथे.
नाही ना नालायक कुठला? हा?
ए ए तुझ्या आईचं गाढव तुझ्या बा बायचं घर जातो नवरा जेवण सोडून जाईल.
माझं घर जळायला आलाय काय इथं? हा? खलास करेल की माझा नवरा मला.
हा आणि असल्या गोष्टी नवऱ्याला सांगून करायच्या.
नालायक कुठला?
तुझ्या आईचा गाढव तुझ्या. हा अंगो बोलण्याची पद्धत आहे का हे?
नालायक माणूस आहे.
आणि नवऱ्याला असल्या गोष्टी नवऱ्याला सांगून काय?
तसं तसं कधी म्हणायचं नाही.
अरे प्रभाकर, असल्या गोष्टी नवऱ्याच्या माघारी करायच्या ना.
हा, ते नाही. बाबा, बाबा, बाई, बाई, बाबा, बाबा.
बाबा.
काय? बाकी तुझ्याकडे काय चूक नाही, तुला सोडवतोय हीच माझी चूक आहे.
काय झालं? काय ह्यांना अक्कल आहे का? कोण काय म्हणतोय, कोण काय म्हणतोय, काय काय कळतं का तुम्हाला? हा मार्ग काढा उठलायचा.
नाही नाही.
आणि काय का तुला कुठे वेळा सांगितलं बाहेर वरात जाऊ नको म्हणून?
नाकची चिंता.
मी अहो आपण किती सांगायला लागलो तुम्हाला.
हा?
असल्या आपुलक्या, आपुलक्या, हे आपुलक्या का घर जाणार सर्वात.
ही अशी आपुलकी आहे का?
अहो का तुम्ही रस्त्यावर मार्ग
सगळ्या कमालाचं म्हणे तुम्ही.
काय सांगू नका, नालायक माणूस म्हणून.
हा?
काय बोलायला?
त्या बाईला पाहिल्यापासून मला कसं झालं तुम्हाला माहित आहे भाई, तुम्ही दागिने असले.